राज्य शासनानं नुकत्याच जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये नामांकन अर्ज सादर करताना आर्थिक लुबाडणूक झाल्यास संबंधिताला जेलमध्ये जावं लागेल असे धडक निर्देश मुख्यमंत्र्यांनी मंगळवार दिनांक दोन रोजी दिले आहेत. आमदार अमोल मिटकरी यांच्या सूचनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेतला असून ही गंभीर बाब राष्ट्रवादीचे नेते संदीप पाटील यांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या निदर्शनास आणून दिली होती. राज्य शासनाकडून अधिवेशनामध्ये राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आल्यानंतर दिनांक एक जुलैपासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांकडून अर्ज स्वीकारणे प्रारंभ झाले. हे अर्ज स्वीकारण्यासाठी आणि या अर्जासोबत जोडावयाच्या कागदपत्रांसाठी काही सेतू केंद्रांवर तसंच काही तलाठ्यांकडून लाभार्थी महिलांची लुबाडणूक होत असल्याची माहिती समोर आली. या लुबाडणुकीच्या घटनांची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीप पाटील यांनी आमदार अमोल मिटकरी यांना दिली. आमदार अमोल मिटकरी यांनी गंभीर विषयावर अधिवेशनामध्ये मुद्दा उपस्थित करून सदनाच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गांभीर्यानं दखल घेऊन अशी लुबाडणूक करणाऱ्यांना थेट जेलमध्ये पाठवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळं आता या योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलांकडून लुबाडणुकीच्या घटनांना आळा बसणार आहे. संदीप पाटील यांनी दखल घेऊन आमदार मिटकरी यांना सूचना दिल्यानंतर त्यांच्या सूचनेवरनं मुख्यमंत्र्यांनी हे लुबाडणुकीचे प्रकार थांबवल्यानं लाभार्थी महिलांकडनं तिघांचेही आभार व्यक्त होत आहेत.
लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी सेतू कार्यालयामध्ये त्याची नोंदणी सुरू आहे, परंतु सेतू कार्यालयामध्ये एजंटांकडून नोंदणीकरता दोनशे रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये असे ग्रामीण भागातील गरीब लाभार्थ्यांकडून घेतले जात असल्याची गंभीर बाब निदर्शनास आलेली आहे. त्यांची फसवणूक करण्यात येत असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. आज वरुळ, जिल्हा अमरावती या ठिकाणी हा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. तसेच काही लाभार्थ्यांकडून फोनवरून ही माहिती प्राप्त झाली आहे. तरी शासनाने याची गंभीर दखल घेऊन याबाबत माहिती घेऊन कारवाई करावी व तसे निर्देश देण्यात यावे असे या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी शासनास विनंती करू इच्छित आहे.
करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे.
सदर योजनेत पाच एकर शेतीची अट होती, ती वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष असा होता, त्याऐवजी एकवीस ते पासष्ट वयोगट करण्यात येत आहे. परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलांनी, बॉर्डरवर हा प्रश्न आहे आपल्या MAHARASHTRA च्या, महिलांनी MAHARASHTRA तील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचं जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र हा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह N T V news, Balapur, Akola.